प्रकरण चालू आहे आत्ता, म्हणजे आपण मला प्रश्न विचारत असताना सुनावणी तिकडे चालू आहे. आता टी व्हीवरच्या बातम्या मी पाहिल्या, मी Social मीडियावर अनेक गोष्टी पाहिल्या आणि यवतमाळचाच असल्यामुळे मला थोडंसं त्या ठिकाणची परिस्थिती माहीत आहे. मला हे प्रकरणसुद्धा माहीत आहे की जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि शेतकऱ्यांचं नुकसान मिळाला पाहिजे म्हणून आम्हीच लोकप्रतिनिधी म्हणून सातत्यानं सरकारकडे पाठपुरावा केला आणि तेव्हा सरकारला आम्ही असं म्हटलं की शेतकऱ्याला मदत द्या आणि म्हणून ही मदत दिल्या गेलेली आहे असं मला वाटते. अजून उच्च न्यायालयाचा आदेश आल्यानंतर त्याच्यात अधिकचं बोलता येईल.
तो एक शेवटचा प्रश्न. त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. काल अखेर त्यांनी राजीनामा दिला, परंतु फडणवीसांच्या धमकीनंतरच राजीनामा दिल्याची माहिती जी आहे ते सूत्रांनी दिलेली आहे. राजीनामा द्या, अन्यथा मंत्रिमंडळातून बाहेर काढावं लागेल.
या संदर्भामध्ये आमचे राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अतिशय सविस्तर वृत्तवाहिनीसमोर आणि सर्व प्रेस मीडियासमोर आपली भूमिका, शासनाची भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे मी अधिक बोलणं या ठिकाणी उचित होणार नाही.
पारदर्शी कारभार जर करत असेल मुख्यमंत्री तर स्वागत आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे.
नक्कीच राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये पारदर्शक कामच चालू आहे आणि या पद्धतीनं सर्वसामान्य माणूस हा या शासनाचा केंद्रबिंदू आहे आणि समाजातल्या प्रत्येक घटकासाठी महायुती सरकारने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून जनतेने सुद्धा भरभरून आशीर्वाद या ठिकाणी महायुतीला दिलेला आहे. आमचे तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या समाजातल्या प्रत्येक घटकासाठी खऱ्या अर्थानं निर्णय घेतलेला आहे. मग लाडली बहीण असेल, लाडला भाऊ असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, व्यापारी असेल, बेरोजगार असेल, म्हणजे समाजातल्या सर्व घटकासाठी या ठिकाणी चांगले निर्णय घेऊन त्यांना दिलासा देण्याचं काम एकनाथराव शिंदे साहेबांनी केला आणि त्यामुळे जनतेने भरभरून आशीर्वाद महायुती सरकारला दिलं. महायुती सरकारमध्ये रेकॉर्ड ब्रेक या ठिकाणी सर्व संख्या जी काही निवडून आलेली आहे त्याच्यामुळे हे सरकार पारदर्शक आणि सर्वसामान्य लोकांचं आहे आणि सर्वसामान्याच्या हितासाठी निर्णय घेऊन त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न पुढच्या काळात सुद्धा होणार आहे.
यवतमाळच्या निकृष्ट पाईपलाईन प्रकरणामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव आलेलं आहे आणि तसा जो गौप्यस्फोट आहे तो राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी केलेला आहे.
अजिबात हा प्रकरण शिंदे साहेब मुख्यमंत्री असतानाचं नाही आहे, कारण मी यवतमाळमध्ये गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये आहे, सामाजिक जीवनामध्ये आहे, लोकप्रतिनिधी म्हणून मी पंचवीस वर्षापासून त्या ठिकाणी काम करतो. कदाचित मी त्यावेळेस पालकमंत्री मीच होतो आणि अमृत योजनेच्या माध्यमातून यवतमाळमध्ये जे पाणीपुरवठा योजना झाली आणि अलाइनमेंटमुळे थोडंसं पाईप व्यवस्था व्यवस्थित त्या ठिकाणी टाकल्या गेली नाही आणि पाईप जेव्हा प्रेशरनी फुटले तेव्हा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि तेव्हा जवळपास पन्नास लाख रुपयाचं शेतकऱ्याची जी नुकसान भरपाई आहे ती देण्याच्या संदर्भात भूमिका आम्ही सर्वांनी घेतली होती आणि त्यावरून माननीय हायकोर्टाने त्या संदर्भात थोडंसं उल्लेख केलेला आहे आणि तेव्हा मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब नव्हते. अधिकची माहिती आता
ज्यावेळी हे ज्यावेळी हे प्रकरण झालं तेव्हा अ, एकनाथ शिंदे हे नगर विकास मंत्री होते आणि तेव्हा तेव्हाच हे प्रकरण झालं त्यांनी जे सचिव आहे त्यांनी सांगितलं आहे.
आजच हे प्रकरण आता तुम्ही माझी प्रतिक्रिया घेत असताना हायकोर्टामध्ये चालू आहे आणि म्हणून माननीय हायकोर्टांचं स्पष्ट आदेश आल्यानंतर याच्या या संदर्भात अधिकचं बोलता येईल.
सुजा, तुम्ही म्हणताय की या प्रकार
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टाकडे प्रकरण आहे आणि कदाचित त्या प्रकरणावर निर्णय येणाऱ्या काळामध्ये भविष्यात होऊ शकतो. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अशा या सरकारच्या माध्यमातून आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व Maharashtra चं मंत्रिमंडळ काम करत आहे. Maharashtra तल्या सर्व जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून शासनाची प्रशासनाची जबाबदारी सांभाळण्यासाठी नियुक्त केलेलेच आहे. परंतु तिन्ही पक्षानं या ठिकाणी पक्षाचं काम करण्यासाठी किंवा पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं प्रशासकीय स्तरावर जे काही कामं आहेत ते करण्यासाठी संपर्क मंत्री म्हणून सुद्धा नियुक्त केलेले आहे. आणि अमरावती हे जो परिसर आहे किंवा जिल्हा आहे, आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी माझ्याकडे हा अमरावती जिल्हा संपर्क मंत्री म्हणून या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे आणि त्या निमित्तानं आज जिल्हा पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यासाठी मी अमरावती शहरामध्ये आलो आहे.
भाऊ, संतोष देशमुख.